लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राजस्थान रॉयल किंग विरुद्ध दिल्ली कॅपिटल या क्रिकेट सामन्यावर बेटिंग लावणाऱ्या एकास पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. ही कारवाई नाशिक शहरातील panchvati कारंजा भागात करण्यात आली. संशयिताच्या ताब्यातून बेटिंग लावण्यासाठी वापरण्यात आलेल्या लॅपटॉपसह तीन मोबाईल्स असा एकोणचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई शहर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं केलेली आहे. या कारवाईत करण रमेश डोंगरा याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. युनिटचे हवालदार विशाल काठे आणि पोलीस नाईक विशाल देवरे यांना मिळालेल्या अधिक माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. त्यानुसार पोलिसांनी panchvati कारंजा भागातील गणेश मंदिराच्या पाठीमागे बसलेल्या संशयितास तीन मोबाईल्स आणि लॅपटॉपसह ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संजय परमार, nashik news, Nashik.